आज आपण तयार करणार आहोत Shevgyachya Pananchi Vadi. शेवग्यांची पानं सेवन करण्यामुळे आपलं आरोग्य निरोगी आणि उत्साही राहतं. पचन संस्था आपली चांगली काम करते. केसांचं आरोग्य शेवग्याच्या पानांमुळे चांगलं राहतं. वजन नियंत्रित करण्यात शेवग्याची पानं काम करतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम शेवग्याची पानं करतात आणि म्हणूनच शेवग्याचा आपल्या आहारामध्ये उपयोग असायला पाहिजे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतले आहेत शेवग्याची पानं. शेवग्याची पानं घेताना ती कवळी पानं घ्यायची आहेत जी पोपटी रंगाची असतात. खूप डार्क रंगाची जी हिरवीगार पानं असतात, जी जून झालेली असतात, ती पानं मात्र आपल्याला इथे घ्यायची नाही आहेत. तर आता इथे बघा, मी ही कवळी पानं घेतलेली आहेत आणि ही पानं जी आहेत ती मी सुटी करून घेते. ह्याची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत, देठ मात्र आपल्याला काढून टाकायची आहेत. तर आता मी या पद्धतीने ही शेवग्याची पानं सर्व काढून घेते आहे. आता शेवग्याची पानं जी आहेत ह्या शेवग्याच्या पानांमध्ये carbohydrates, protein, fat, calcium, iron, magnesium, vitamin A, vitamin C, vitamin B हे भरपूर प्रमाणात असे जीवनसत्व असतात आणि म्हणूनच शेवग्याच्या पानांमुळे भरपूर असे फायदे आपल्या शरीराला होतात. चला तर मग आता इथे मी ही शेवग्याची पानं सर्व काढून घेतलेली आहेत. आता ही एका चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेली आहेत. यानंतर ही शेवग्याची पानं मी आता बारीक चिरून घेणार आहे. तर इथे बघा, शेवग्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. साधारण दीड कप ही पानं असतील. आता इथे एक वाटण तयार करते, आलं, लसूण आणि मिरची. लसूण दहा बारा पाकळ्या, एक तुकडा आलं आणि मिरची मी इथे जास्त घेतलेली आहे, पाच सहा मिरची घेतलेली आहे, कारण आपण लाल तिखटचा वापर कमी करणार आहोत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. यानंतर इथे मी घेतलेला आहे ज्वारीचं पीठ. तर ज्वारीचं पीठ मी अर्धा कप घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण दोन मोठे चमचे बेसन घालणार आहोत. इथे पीठ जे आहे ते आपण लागेल तसंच वापरणार आहोत. यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. एक चिमूटभर ह्यामध्ये हिंग घालायचं आहे. यानंतर काही मसाले वापरणार आहोत आपण. एक चमचा धणा पावडर घेतलेली आहे मी, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा इथे ओवा घातलेला आहे, एक चमचा इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा मी कच्चंच तेल ह्यामध्ये घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे वडी जी आहे ती एकदम सॉफ्ट तयार होईल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा आपल्याला एक रोल तयार करायचा आहे. तर इथे मी हे सगळं चांगलं असं मळून घेतलेलं आहे, पण मला हे पीठ कमी वाटतं त्यामुळे मी एक चमचा बेसन ह्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ पण वाढवू शकता.
यानंतर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण काढून घेतलेलं आहे. यानंतर बघा असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून मळून एकजीव करून घ्यायचं आहे. असं एकजीव केल्यामुळे वडी जेव्हा आपण कट करतो किंवा कापतो त्यावेळेला ती चांगली वडी मस्त अशी पडते, त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता इथे हा रोल आपण तयार करणार आहोत. हे बघा, हे मस्त पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. यानंतर वरून ह्यावर आपण तीळ घालायचे आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तीळ नसेल घालायचे नाही घातले तरी चालेल, पण तीळ दिसायलाही चांगले दिसतात आणि खायलाही चवदार लागतात, त्यामुळे वरून असे तीळ घालायचे. आता हा रोल आपला असा तयार झालेला आहे. आता हा जो रोल तयार झालेला आहे त्याला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे चाळणीत ठेवून, आणि चाळणीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. हा बघा, हा रोल तयार झालेला आहे. आता ह्याला आपण वाफवून घेऊया. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीला खाली तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून हा रोल चिकटू नये. इथे कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात लिंबाची फोड घातलेली आहे जेणेकरून कढई काळी पडू नये. आता ही चाळण जी आहे ती ह्याच्यावर ठेवलेली आहे, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ह्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर मी चेक करते आहे. तर इथे गॅस मी कमी केलेला आहे. टूथपिकने ह्याला चेक करून बघायचं, टूथपिक जर क्लिअर निघाली तर समजायचं हा रोल तयार झालेला आहे. तर इथे बघा टूथपिक क्लिअर निघालेली आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये वाफ आहे म्हणून एक दहा पाच सात मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बाहेर काढून ह्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. तर रोल व्यवस्थित थंड झाला पाहिजे तरच ह्याच्या वड्या चांगल्या पडतात. आता हे मी थंड करून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित निघालेलं आहे, तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे हे निघालेलं आहे. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. तर व्यवस्थित अशा ह्याच्या वड्या पडतात. रोल जर थोडा आपण गरम असेल तर मात्र वडी चांगली पडत नाही, त्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्या. आणि वडी बघा किती सुंदर पडते ह्याची, छान अशा वड्या तयार होतात, कुरकुरीत तयार होतात आणि खायलाही खूप चविष्ट लागतात. तर इथे मी ह्या वड्या तयार करून घेते या पद्धतीने. आता एक वडी मी तुम्हाला दाखवते. बघा इथे ही वडी आपली तयार झालेली आहे, चांगली सॉफ्ट तयार झालेली आहे. आता ह्या वड्या मी इथे चांगल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याला तळून घेऊया. लोखंडी तवा घेतलेला आहे इथे मी, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. चांगलं गरम झालं की यावर आपण एक एक वडी सोडायची आणि मस्त खरपूस याला दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलात मस्त अशा ह्या वड्या कुरकुरीत तयार होतात.
वडी तुम्ही पाहिली तर किती व्यवस्थित पडली आहे, जराही ह्या वड्या तुटलेल्या नाही आहेत. एरवी आपण बेसन आणि तांदळाचं पीठ घालून ही वडी तयार करतो. आज आपण ज्वारीचं पीठ वापरून ही वडी तयार केलेली आहे. अगदी मस्त कुरकुरीत तयार होते ही वडी आणि स्वादिष्ट लागते. तर आता मी ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा दोन्ही साईडने तळून घेते.
इथे ही वडी जी आहे ती मस्त खरपूस अशी मी तळून घेतलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.